अतिवृष्टीमुळे जे प्रचंड नुकसान झालं आहे त्याच्या अनुषंगाने मदत कशी करता येईल याचा सर्वंकष विचार करतोय. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी गेल्या आठवड्यामध्ये अनेक विषय आपल्या सर्वांच्या समोर मांडलेले आहेत आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये शासनाकडनं इतर काही विषय देखील जाहीर होणार आहेत. हे सगळं करत असताना जे अतोनात नुकसान झालं आहे त्याचा विचार करून आपण असं ठरवलं आहे की फक्त शासकीय अनुदानावरती आपण अवलंबून राहायचं नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन काय करता येईल याचा अभ्यास करायचा आणि मित्र या शासकीय संस्थेच्या माध्यमातून आपण क्राऊड फंडिंग आणि इतर काही गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत करतोय. आज आम्ही दातखिळे कुटुंब जे आहे त्यांच्याकडे आवर्जून गेलो होतो. बाकी त्यांचं झालेलं नुकसान तर आपल्याला माहिती आहे, तर त्या धर्तीवरती ज्या कुटुंबांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, जे त्यांच्याकडनं भरून निघू शकत नाही, खास करून ज्यांचं मोठ्या प्रमाणात पशुधन गेलं आहे किंवा ज्यांच्या मोठ्या प्रमाणात फळबागा यांचं मोठं शंभर टक्के नुकसान झालं आहे किंवा ज्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये जमीन खरडून गेली आहे, अशा कुटुंबांची आपण माहिती घ्यायचं ठरवलं आहे आणि अशा कुटुंबांना शासकीय अनुदानाच्या व्यतिरिक्त अजून कशी मदत मिळू शकेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि भूम आणि परांड्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान झाल्यामुळे आणि आपलं एस डी ओचं ऑफिस भूममध्ये असल्यामुळे आज आवर्जून भूममध्ये मी सांगितल्याप्रमाणे हे दातखिळे कुटुंब आहेत त्यांना आम्ही भेटलो, काही विषय समजून घेतले आणि इथे मग अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून त्यांच्याकडनं देखील काही फील्डवरचे विषय मी समजून घेतले आणि मी म्हटल्याप्रमाणे हे कुटुंब शोधून त्यांची नीट माहिती घेऊन त्यांना मदत करण्याची आमची प्रक्रिया राहणार आहे. हा विषय मांडण्यासाठी खरं तर आत्ताची ही प्रेस आहे. माझी विनंती ही राहणार आहे की शेतकऱ्यांनी शेतकरी कुटुंबातल्या वेगवेगळे जे घटक आहेत, मग ज्येष्ठ वडीलधारी असतील, लहान लेकरं असतील, सगळ्यांपर्यंत एक विषय आपल्या माध्यमातून जायला हवा की सरकार आणि आम्ही सगळेजण पाठीशी आहोत. आता दातखिळे कुटुंबाच्या बाबतीत आपण काय करणार आहोत, तर केंद्र आणि राज्याच्या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्याचं आपण कन्व्हर्जन्स करणार आहोत. त्यांचे काही जनावरं साधारण अठरा मोठे जनावरं जे आहेत ते दगावले आणि बऱ्यापैकी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस लहान मोठे जनावरं वाहून गेले. मग कुटुंबावरती एकदमच मोठा आघात आहे, आर्थिक आघात. पण त्यांना त्या दिवशीच मी फोनवरती बोललो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि आज मी त्यांना भेटून हे सांगितलं की शासकीय योजना तुमच्या कुटुंबाला कशा मिळतील याची आम्ही जबाबदारी घेतो. काही प्रमाणामध्ये शासकीय अनुदान असेल, काही प्रमाणामध्ये कर्ज असेल आणि या माध्यमातून परत एकदा कुटुंब म्हणून तुम्हाला उभं राहण्यासाठी आम्ही निश्चित मदत करू.
त्यांच्यातल्या एका मुला मुलाचं फार्मसीचं दुकान, केमिस्टचं दुकान टाकण्याचा देखील विचार आहे. त्याला देखील C M E G P किंवा P P M E G पीमधनं आम्ही पूर्ण मदत करू म्हटलं. खरडून गेलेली जमीन असेल. आणि हे एक उदाहरण झालं. शेजारीच एक जणाची दोन तीन एकरची बाग जी आहे ती पूर्ण आडवी झालेली आहे द्राक्षाची. असं कुटुंब देखील एकदम उद्ध्वस्त होतं आर्थिकदृष्ट्या, तर त्यांना देखील कशी मदत करता येईल याच्यावरती आम्ही पूर्ण काम करणार आहोत. आपले जिल्हाधिकारी महोदय आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली आहे आणि हे वेगवेगळ्या योजना या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही आवर्जून घेणार आहोत. तिसरा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना उभं करायचं असेल तर त्यांना परत एकदा आपल्याला पैसे म्हणजे कर्ज जे आहे ते उपलब्ध करून द्यावं लागेल. सहसा आपल्याकडे नवं जुनं केलं जातं आणि राष्ट्रीयकृत बँका ते म्हणावं तेवढं सहकार्य करत नाहीत. त्यामुळे आपली जिल्हा मध्यवर्ती बँक ही सुस्थितीत आणण्यासाठी एक प्रस्ताव त्याच्यावरती आमचं काम चालू आहे आणि मला खात्री आहे की नजीकच्या काळात तो विषय देखील मार्गी लागेल. तर हे दोन चार मुद्दे आपल्यापर्यंत पोचवायचे होते.